केली आम्ही राज ठाकरेच चांगलंय ना काय वाईट आहे आणि आहे त्यांनाही त्यांची मतं शाबूत ठेवायची आहेत त्यांनाही पुढे राजकारण करायचं आहे त्यामुळे मला नाही वाटत की ते एकत्रितपणे लढतील पण आता सध्या काही पक्षांना तर उताळ नवरा आणि बाशिंग असं असंच झालंय आमची युती आमची युती आम्ही एकत्र आम्ही एकत्र मला वाटतं काय बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे कळत नाहीये आता काँग्रेस वेगळं म्हणते राष्ट्रवादी शरद पवार गटके वेगळे म्हणतो आहे इकडून आमचे राजसाहेब हे तर अजूनही बोलत नाही आहेत पण काही मंडळींना फारच घाई झालेली आहे अगदी बाशिंग मारून बसलेले आहेत आता कसं होईल केव्हा होईल कसं होईल कारण त्यांना त्या महापालिकेमध्ये मुंबईच्या रेचा पोपटासारखा जीव अडकलेला आहे आणि त्यामुळे ते सकाळपासून होईल लोणा प्रयत्न करत असतात पण मला वाटतं की आता काँग्रेस त्याच्यासोबत कशी राहील हाही मोठा प्रश्नच आहे मग दुसरीकडे पाचवारामध्ये मात्र किशोर अप्पाने सुद्धा सोबळाचा नारा दिला आहे भाजपने मी वारंवार सांगितलं आहे आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे मुख्यमंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्येच लढायचं आहे आम्ही महायुतीमध्येच लढू पण ज्या ठिकाणी फार टोकाचे मतभेद असतील काही जमतच नसेल युतीचं महायुतीचं तर मग मैत्रीपूर्ण लढतं मी करणार आहोत मला वाटतं किशोर आप्प्पांनी म्हणूनच की सांगितलं असेल हो त्या ठिकाणी किशोरी पेडणेकरांनी वक्तव्य केलेलं आहे की महेश कोटारांनी जे भाजपचं वक्तव्य म्हणजे स्तुती केली तर त्यांच्या सुनबाई एका प्रकरणामध्ये आहे म्हणून ते भाजपची स्तुती करत आहे असं किशोरीबाई पेडणेकरांनी म्हटलं तर मला कळत नाही आता काय शिवसेनेबद्दल तर काय बोलावं उबाठाबद्दल काय बोलावं ते मला कळत नाही कोणी काय बोललं की लगेच ते चावायला धावतात कोणी काही कोणाची आमची स्तुती केली की ते त्यांना चावायला धावतात असं का करतायत आता त्यांना बोलूया काय बोलत येते ते तुमच्या पोटात काय दुखतंय तुम्ही काय एवढं पोटात दुखून घेतात ते मनमोकळेपणे जर बोलत असतील काही तर त्यांना बोलू द्या त्यांना आवडतो आहे पक्ष तुमचे विचार आवडत आहेत नेत्याचे विचार आवडत आहेत नेते आवडत आहेत तुमच्या काय पोटात दुखतं आहे आणि तुमचं काय काम काय तुमचं तुमचं कार्य काय काहीच नाही आहे त्यामुळे येणाऱ्या सगळ्या महापालिकेच्या निवडणुका आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आता याच्यासाठी मेहनत करा रोज सकाळ झालं की टीका टिप्पण्यामध्ये वेळ घालू नका माझा त्यांना सल्ला आहे काही जरा फील्डवर जा तालुक्यावर ग्रामीण भागात जा महापालिका क्षेत्रामध्ये जा आणि कामं करा सकाळ झालं की सगळे माईक तो लावतो आणि सकाळपासून जे वाशाळवीर सारखे बोलत राहतात त्याच्यावरून तुम्हाला कोणी मतं देणार नाही आणि निकालांती तुम्हाला कळेल की आपण काय चूक केली म्हणून भाऊ त्या ठिकाणी सरकारने आहे ना चोपन आमदारांना महायुतीच्या पाच कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे विकास कामांसाठी तर संजय राऊत असं म्हणताय की सरकारने लाच दिली आमदारांना मी तेच म्हटलं हे वाचाळवीर आहेत त्यांच्याविषयी न बोललेलं बरं आपणही सत्तेत होता आपले मुख्यमंत्री होते त्यावेळेला आपण काय केलं उग फार बडबड करू नका फील्डवर जा आता वेळ कमी आहे दहा पंधरा दिवसामध्ये आचर्से लागेल तुमची ही बडबड ऐकून लोक तुम्हाला मत देणार नाहीत जरा प्रत्यक्षामध्ये जा लोकांमध्ये जा त्यांना काही पटवून सांगा तर थोडाफार फायदा थोडाफार फायदा तुमचा होईल अध्यथा या निवडणुकीमध्ये तुमच्या आता बारा वाजल्याशिवाय राहणार नाही राज ठाकरे असं म्हणतायत की आम्ही निवडणूक आयोगावर टीका करतो पण भाजपाला कटूसतो सत्ताधाऱ्यांना तुम्ही वारंवार हे सांगता की भाजपा कशामुळे निवडून आली म्हणून मुख्यमंत्री कशी निवडले एवढ्या भाजपाच्या जागा का आल्या महायुतीच्या जागा का आल्या म्हणून आम्हाला बोलावं लागतं लोकसभेला का नाही बोलले आहेत लोकसभेत का नाही बोलले राज्यसभेत नाही बोलले त्यावेळेला तर उद्धवजी सोडून द्या त्यावेळेला तर एकदम गोड वाटलं की आपलं एवढे खासदार निवडून आले आणि आता खबर एवढं कडू वाटतंय मला कळत नाही निर्णय अद्यापपर्यंत झालेला नाही तुम्हाला असं वाटतं त्यांच्यामध्ये आघाडी उद्योगी भावांमध्ये नाही मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही वाच्यता करायची नाही दोन्ही नेते सक्षम आहेत निर्णय करायला काय असतील असेल त्यांनी तो, तो करावा करा आमची तयारी पूर्ण झालेली आहे मी तुम्हाला पुन्हा सांगेल की या निवडणुकांमध्ये महापालिका असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती नगरपालिका यामध्ये मोठा धोबीपछाड महायुतीकडून त्यांना मिळाले असो कोणाला असो तुम्ही मग आघाडी महाआघाडी करा का अजून कुठली बिघाडी करा पण आम्ही त्यांना मोठा फटका दिल्याशिवाय राहणार नाही तर नाही मला काहीच म्हणणं नाही कोणी काही करावं आघाडी करावी का बिघाडी करावी करा करा जनता आमच्या पाठीशी आहे मतदार आमच्या पाठीशी आहे आमच्या नेत्यांवर मोदींवर देवेंद्रजीवर त्यांचा विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्हाला आता मतांमधून या ठिकाणी प्रत्यक्षात दिसेल भाऊ सरकार भूमिका घेणार नाही म्हणून आम्ही जाऊ दे